वेंगुर्ला नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीस चा उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे आमचे हक्काचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब प्रदेश उपाध्यक्ष सन्मान्य अतुल जी भारतीय जनता पक्षाचे आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनी दळवीजी जिल्हा सरचिटणीस सन्मान्य महेश सारंगजी महिला मोर्चाचे अध्यक्ष सौ कोरगावकर मॅडम भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी सन्मान्य विशाल परब या मंडळाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष पप्पू परबजी मंडळाध्यक्षा सौ पडव मॅडम भारतीय जनता पक्षाचे आमचे वेंगुर्ल्याचे नगराध्यक्षाचे उमेदवार अतिशय लोकप्रिय असलेले सन्मान्य राजन गिरपजी उपस्थित असलेले वेंगुर्ला नगर परिषदेचे भारतीय जनता पक्षाचे सर्वच उमेदवार उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो वेंगुर्ला नगर परिषदेच्या आमच्या भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि सगळ्याच उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने प्रदेश अध्यक्ष साहेब आणि आम्ही सगळेजण आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहोत माझ्या अगोदरच्या सगळ्यात मान्यवरांनी गेली पाच वर्षामध्ये आपण सगळ्या जणांच्या आशीर्वादातमुळे भारतीय जनता पक्षाने या वेंगुर्ला शहराचा चेहरा मोरा कसा बदलला दिलेलं प्रत्येक आश्वासन कसं पूर्ण केलं या बाबतीमध्ये माहिती आपल्या समोर मांडलेली आहे एक संकल्प पत्र म्हणून आमच्या रवी चव्हाण साहेबांच्या हस्ते इथे आम्ही आपल्या समोरही आणत आहोत असं क्वचितच घडत निवडणुकीमध्ये प्रचाराच्या निमित्ताने ज्या काही गोष्टी आपल्याला सांगितलं जातात शब्द दिले जातात पूर्ण करणार करण्यात येत ता असं तस नेहमीच घडतं असं नाही आम्ही मान्य करायला पाहिजे नाही तर आम्हाला राजकीय लोकांना नेहमी बोललं जातो साहेब तुम्ही तो बोलता तो नुसतं नुसतं छापण्यासाठी ह्या गोष्टी जाहीरनामा छापता पुढे तर काय होत नाही असे नेहमी आमच्याकडे आरोप असतात ते स्वीकारलं तर आमच्यासाठीच बरं आहे पण तसं वेंगुर्ल्यामध्ये होत नाही आज जे मी आपल्या समोर आम्ही सगळेजण आलो आहे गेली पाच वर्ष अगोदर सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण राजन गिरप साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमला भारतीय जनता पक्ष म्हणून आपण आशीर्वाद दिलात आणि त्या नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या गोष्टीचा शब्द आपण आम्ही आपल्याला दिलेला त्याच्यामधले नव्वद टक्के गोष्टी पूर्ण करून आज परत एकदा आपल्या समोर आम्ही आशीर्वाद मागण्यासाठी आलेलो आहे म्हणजे आम्ही करणार करणार होतो पण काहीतरी कारण असं विषय नाही ना आपल्याला ज्या ज्या गोष्टी सांगितल्या जे जे आश्वासन दिली ते सगळी आश्वासन पूर्ण केल्यानंतर त्याचे आपल्याला अनुभव दिल्यानंतर आता परत एकदा दुसऱ्या टप्प्यासाठी आम्ही आपल्या समोर आलेलो आहे विकास ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे दोन हजार चौदा ला आपण नरेंद्र मोदी साहेबांना निवडून दिलं भारताला महासत्ता आणि एक विकसित देश बनवण्यासाठी आपण नरेंद्र मोदी साहेबांच्या विश्वास ठेवून त्यांना मतदान केलं आज ते चौ, चोवीस पर्यंत प्रत्येक पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हो आपल्या देशांनी योग्य तो गतिमान विकास करत राहिला पाच पाच पाऊल पुढे पडत राहिला आणि आज आपण पहिल्या पाच चा अर्थ आर्थिक दृष्टी सक्षम देशामध्ये पोहोचलेलो म्हणजे ही एक प्रक्रिया टक्के गोष्टी पूर्ण झाल्या आणि आज पुढच्या पाच वर्षासाठी आपला आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आलेलो आहे आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याशी बोलत असताना आमचे आपटे जी असतील गिरप जी असतील सगळ्या लोकांनी आम्ही काय करणार आहोत आणि काय करण्याची पुढची पाच वर्षाची आपल्याला सांगितलेलं आहे सत्ता जोड असल्यानंतर किती चांगला विकास होऊ शकतो खऱ्या अर्थाने ताकद कशी मिळवू शकते याचं उत्तम उदाहरण खरं म्हटलं तर आमची वेंगुर्ला नगर परिषद आहे आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे सन्मान्य मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ह्या नगर परिषदेच्या निवडणूक या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याकडे आशीर्वाद मागितला आणि मग त्या पूर्ण कालावधीमध्ये आदर्श शहर कस रासलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून वाटचाल केली माझ्या मतदारसंघामध्ये आम्ही मतदान मागत असताना आमच्या नगरसेवकांना चार गोष्टी शिकवत असताना काहीतरी करा अशा गोष्टीचे लेक्चर देत असताना आम्ही नेहमी वेंगुर्ल्याकडे बोट दाखवतो की बघा त्यांनी काय केलं त्यांनी कसं केलं त्यांचा सभागृह बघा कचऱ्याचं नियोजन कसं केलं बघा टँकर मुक्त वेंगुर्ला कसं केलं बघा सगळ्या गोष्टी ज्या ज्या गोष्टी आपण इथे केलाय ते एक आदर्श शहर कसं असलं पाहिजे हे खऱ्या अर्थाने खुल्या डोळ्यांनी पाहायचं असेल तर आपल्या वेंगुर्ल्याकडे आपण पाहू शकतो असं चांगलं काम आमच्या वेंगुर्टाच्या माध्यमातून झालेलं आहे आता ह्या गोष्टीचा पुढचा टप्पा जाणं गरजेचं आहे आपल्या खूप अपेक्षा आहेत आम्ही काही वॉर्ड मध्ये फिरलेलो आहे पूर्ण एक राऊंड संपत संपत माझा तरी आलेला आहे आणि आपल्या प्रत्येकाशी संवाद साधत असताना आपल्या असंख्य अपेक्षा आकांक्षा हात कानावर आमच्या आलेल्या आहेत सर्वात महत्वाचं म्हणजे आमच्या वेंगुर्ला शहरामधली आरोग्य सेवा आपण सुधारा असं एकमुखी मागणी आपण लोकांनी केली बरोबर आहे हो की नाही क्वचितच लोक बोलतात बाकी लोकांना मिळणार नाही आणि थोडा हसा असं वाटतंय की नुसतं पुतळे बसवलेले आहेत भीती वाटायला लागलेली आहे हा चव्हाण साहेबांना वाटेल की मेणाचे पुतळे बसवले आणि माझी जाहीर सभा घेत आहेत ना हसतायत ना नाराज होत आहेत मारतायत काय करतात याच वेळात आपण ही जाहीर सभा केलेला पाहिजे निवडणूक आहे तुमच्यासाठी आम्ही लढण्यासाठी आलेलो आहे काहीतरी करण्याचा निश्चय आज सत्तेमध्ये देशात राज्यात जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे मोदी साहेब पंतप्रधान म्हणून आहेत मुख्यमंत्री म्हणून आम्ही फडणवीस साहेब आमचे आहेत आमचे प्रदेश अध्यक्ष म्हणून आमचे चव्हाण साहेब आहेत आणि पालकमंत्री म्हणून मी आहे म्हणजे सगळी जी जमेची बाजू आहे आणि त्याच्याही वरती म्हणजे आपल्याला कोणाचा ऑफर जे ना एक्स्ट्रा ऑफर म्हणजे राणेसाहेब पण खासदार आहेत म्हणजे बघा सगळं तर सगळं जमेची बाजू सगळ्यात सगळे जमायची बात म्हणजे विकास करणारे शब्द पाळणारे त्यांच्याकडे निधी आणू शकणारे सगळ्याचं सगळ्या अगर भारतीय जनता पक्षामध्ये असतील तर समोरच्या हॉलांचं बटन का दाबायचं हा प्रश्न करा म्हटलं तर तुम्ही विचारला पाहिजे उगाच ते बटन दाबता दाबता बटन बंद पडलं तर सांगितलं तर दाबू नको रे बाबा इथे होणार नाही काय ते कमळचे ते दाब है? विचार करा संकल्पत्र आज वेंगुर्ला मध्ये फिरा मला खरंच गिरापजी तुमचा अभिमान वाटतो मी कचऱ्याच्या संदर्भात तुम्ही जो प्रकल्प राबवला ना आमच्या चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खरंच आदर्श वर्त प्रकल्प प्रकल प्रकल प्रकल। म्हणजे फक्त आपल्या कचऱ्याच्या प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण तिथे उद्यान तयार केलेलं आहे आणि मला असंख्य अशा कमिट्या आणि दुसऱ्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी येऊन आपला हा कचरा प्रकल्प बघण्यासाठी आले हे आपल्या सगळ्यांसाठी खरंच कौतुकाची गोष्ट आहे मच्छी मार्केट असो आपल्या इथे भाजी मार्केट असो आदर्शवत सगळी कामं येतो आणि म्हणून त्याचा आता दुसरा टप्पा म्हणून आरोग्याची व्यवस्था आमच्या वेंदुर्ल्याची चांगली झालीच पाहिजे ही मागणी सर्वत्र व्हायला आता आपल्या पेशंटला कोणालाही चांगला उपचार घ्यायचा असेल डॉक्टर चांगले मिळवायचे असतील तर गाडी स्टार्ट मारून गोव्याला जायला लागतं दा, की नाही वेंगुर्ल्या मध्ये काय होत नाही बिचारा आपले काही पेशंटना त्रास पण होतो रस्त्यामध्ये आता आपल्या प्रत्येकाची इच्छा आहे की साहेब भारतीय जनता पक्षाची सत्ता आल्यानंतर जसा अन्य विषय तुम्ही आम्हाला सोडून दाखवले तसे आमच्याकडे चांगली आरोग्य सुविधा तुम्ही द्या अशा प्रत्येकाची एक मुखी मागणी आमच्या चव्हाण साहेबांकडे सगळ्यांकडे आणि म्हणून गेल्याच आठवड्या गेल्याच आठवड्यात आमच्या चव्हाण साहेब वेंगुर्ल्यामध्ये होते नुसतं आले नाहीत चव्हाण साहेब जेव्हा जेव्हा येतात तेव्हा काहीतरी विकासाचं देऊन जातात असं त्यांची खासियत आहे आणि म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही बातमी वाचली चव्हाण साहेब वेंगुर्ल्यात समजायचं आपल्याला काहीतरी मिळालं आता गेल्या वेळा जेव्हा आले आमचे आपटे आपटेने एकदा काय पाठ पकडली तो काही सोडत नाही पेपर पेपरवर हो कसा धरलाय तर <laughs> ते हाल आमच्या चव्हाण साहेब बसलेले चव्हाण साहेबांना बोल साहेब असा असा आरोग्याची सुविधा सोडवायची काय करायचं आपण चव्हाण साहेब बोल कशाला सोडवली आहे मी मुलं कसं काय बोला सेंट लुक्सची ही जी जागा इथे आहे ज्याच्यावर आपल्या प्रत्येकाचा भावनिक नातं आहे प्रत्येकाला सेंट लुक म्हटलं तर लहानपणाच्या सगळ्या आठवणी बाहेर येतात हो की नाही तर ह्या जाग्याबद्दल आम्ही चव्हाण साहेबांना फक्त उल्लेख केला चव्हाण साहेबांनी नुसतं ऐकत बसले नाही पण सेंट जागेवर लवकरच आता तिथे सुसज्ज हॉस्पिटल तयार होईल असा सगळा मार्ग मोकळा करून टाकलेला आहे सगळा मार्ग मोकळा करून टाकलेला आहे तिथे जे चॅरिटी कमिशनर आखले धर्मदा आयुक्त ज्याला आपण म्हणतो त्यांच्याशी बोलले त्यांच्याशी सगळं काय आमच्या मुख्यमंत्री साहेबांची आमच्या समोर बोलले आणि त्या सेंट लुक्स हॉस्पिटलच्या जागी वेंगुरला करांसाठी हक्काच सुसज्ज हॉस्पिटल तयार करण्याचा मार्ग आमच्या चव्हाण साहेबांनी मोकळा केलेला आहे म्हणून आम्ही तुमच्या समोर आज इथे हक्काने आज आलेलो तुम्ही निश्चिंत राहा आता फक्त दोन डिसेंबरची आचारसंहिता उठून दे नंतर चव्हाण साहेबांनी ज्या ज्या अधिकाऱ्यांना भेटायला मंत्रालयात सांगितलंय ज्यांना ज्यांना बैठक आली आम्ही मी मंत्रालयात जाऊन तेवढंच काम करणार कारण का सेंट लूक त्या जागी अगर हॉस्पिटल आपल्याला करायचं असेल तर ती जे सांगलीची त्यांची टीम आहे त्यांच्याशी बोलणं अन्य गोष्टी धर्माच्या आयुक्तांकडून बोलून निधी आणि न्याय विभागाकडून जे आमच्या फडणवीस साहेबांनी करत करत नव्वद टक्के जो विषय क्लिअर केलाय तो शंभर टक्के विषय क्लिअर करून लवकरच आपल्या वेंगुर्ल्यामध्ये सुसज्ज असं हॉस्पिटल उभं करण्याचे सगळे मार्ग क्लिअर झालेले आहे आत्ताच सांगतो रेकॉर्ड करून परत ठेवा नाही तर पुढच्या पाच वर्षानंतर तुमच्याकडे मतदान पण मागायला येणार नाही अगर हॉस्पिटल तिथे उभं नसणार एक लक्षात ठेवा इथे मग आणि सोशल मीडियाच्या जमाने आम्ही पळूच शकत नाही कुठेतरी धराल आणि व्हिडिओ दाखवाल काय हो राणे साहेब हे काय काय बोललेलं तुम्ही तेव्हा म्हणून रेकॉर्ड करून ठेवा पण ते हॉस्पिटल होत होईपर्यंत मी हे सांगतो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो हॉस्पिटल तर करणारच सेंट लुकच्या जागेवर पण आपल्या जे उप रुग्णालय जे वेंगुर्ल्यामध्ये आहे ते काय आता आपल्याला समाधान नसले सगळी सुविधा तिथे भेटते तर आपल्या ह्या वेंगुर्ला उप रुग्णालयामध्ये मी तुम्हाला शब्द देतो चांगल्यातले चांगले एमबीबीएस डॉक्टर आणि चांगली आरोग्य सुविधा तुम्हाला इथे उप रुग्णालयामध्ये तयार करून देतो ते तर आपल्या हातात आहे लगेच आपल्या सिव्हिल सर्जन सगळ्या लोकांना कामाला लावतो म्हणून त्याची आरोग्य संदर्भात तुम्ही विचाराल पुढची पाच वर्ष भारतीय जनता पक्षाच्या राजेन गिरब साहेबांना अन्य लोकांना आम्ही का मतदान करायचं तर आम्हाला वेंगुर्ला शहरातली आरोग्य व्यवस्था सुधारण्यासाठी आम्हाला इथे भारतीय जनता पक्षाचाच विचाराचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक पाहिजे हा निर्धार करून तुम्हाला दोन डिसेंबरच्या निमित्ताने बाहेर निघायचं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून तुम्हा लोकांना आम्ही या निमित्ताने सांगतोय वेंगुर्ल्यामध्ये या पूर्ण कार्यकाळामध्ये -कार असंख्य नवीन नवीन गोष्टी सिंधुदुर्गामध्ये मी जे आणतोय ते तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये आता गेल्याच आठवड्यात जसं मी तुम्हाला सांगितलं शिरोडाकडे जे काय फाईव्ह आजचं फाईव्ह स्टार येत होत त्याच्या पर्यावरणाच्या सगळ्या परवानग्या आम्हाला मिळाल्या आहेत आता त्याचंही काम एक साठ महिन्यामध्ये सुरू होणार आहे म्हणजे वर्षा दीड वर्षामध्ये आपल्या सिंधुदुर्गाचं पहिलं फायव्ह स्टार ताज हॉटेलचं तुमच्या वेंगुरला मध्ये तयार होणार तुम्ही बोला आम्हाला काय त्याचा फायदा ते तर फायव्ह स्टारचा आहे ना पण मुलं आणि मुली कोणाची तिथे कामाला लागणार मग गोव्याचे आणू गावकाल काय बेळगावचे गाव गाव नको आपले पाहिजे ना घरातले मग मग त्यासाठी तुम्हाला भारतीय जनता पक्षाची सत्ता येते तरुन असेल आम्ही हे प्रकल्प या गोष्टी का आणतोय जेणेकरून आमच्या तरुण तरुणी जे आज गोव्याकडे जातात तिथे कंपनीमध्ये काम करतात मग काही वडील लांब जाऊन काम करतात आमच्या जिल्ह्यामध्ये राहून त्यांना दोन हाताला काम मिळवण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पक्ष म्हणून आणि पालकमंत्री म्हणून माझी असेल हाही शब्द तुम्हाला मी ते हात देऊन चांगल्या गोष्टी फक्त दोन तारखेला भारतीय जनता पक्षाला मतदान करून तुमच्या हाती लागणार आहेत तुम्ही फक्त एवढा विचार करा गेली पाच वर्ष आमच्यासाठी विकास कोणी केला सुवि सुविधा कोणी निर्माण करून दिल्या एवढं चांगलं टँकर मुक्त शहर ठीके काही वॉर्डामध्ये आपल्याला चांगलं ड्रेनेजची सुविधा द्यायची तेही आमचे गिरप साहेब आणि सगळे लक्ष देतील पण टँकर मुक्त शहर आज आम्ही सावंतवाडी मध्ये काल प्रचार करत होतो तिथे आम्ही तुमच्या वेंगुर्लाच उदाहरण देत होतो ते टँकर मुक्त झालंय ना सायवंतवाडी पण तुम्हाला टँकर मुक्त करून देऊ म्हणून चांगल्या गोष्टी अगर वेंगुर्ल्या होत असतील तर त्याचा टप्पा दोनचा चा विकासाची जबाबदारी तुम्ही आदरणीय आमच्या चव्हाण साहेब आणि आमच्या सगळ्यांच्या खांद्यावर टाका आम्ही तुम्हाला विश्वास देतो या पाच वर्षामध्ये हे जे संकल्प पत्र छापून आम्ही तुमच्यासाठी आणलंय पुढच्या पाच वर्षानंतर हे संकल्प पत्र अजून जाणं असेल अजून काही नवीन प्रकल्प तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये आणून तुम्हाला तुमच्या ह्या वेंगुर्ला शहराला एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून सगळे मार्ग आम्ही मोकळे करू एवढाच विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो समोरच्या कुठल्याही उमेदवारांमध्ये काही दमत नाही हो दमत नाही आता काँग्रेस बरोबर दम म्हणजे कसे काय त्यांच्याशी लढायचं त्याचा नेताच पप्पू असेल त्यांच्यावर काय लढायचं आपण म्हणजे राहुल गांधीच्या पायगुण बघा एवढे चांगलं आमच्या घरा म्हटलं तर राहुल गांधी स्टार प्रचारक आहे त्याला आम्ही सांगतो बाबा प्रचाराला ये इथला जो काँग्रेसचा कॅन्डिडेट त्याला सांगा इथे पण आण आपल्या वेंगुर्ल्यामध्ये लागून इथे इथे पण पडशील मग तू म्हणजे कुठल्याच दुसरे जे काय प्रतिस्पर्धी प्रतिस्पर्धी पक्ष आहेत कोणामध्येही दम नाही मी तुम्हाला फक्त भारतीय जनता पक्ष म्हणून तुम्ही एकदा फक्त परत एकदा आमच्या राजन गिराबजी आणि त्यांच्या सगळ्याच सहकार्यानं कमळ या चिन्हाच्या समोर बटन दाबून आम्हाला आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या एवढच या निमित्ताने सांगतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद धन्यवाद